नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Y C education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता पहिली विषय मराठी वार्षिक परीक्षा म्हणजेच संकलित मूल्यमापन सत्र दोन प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण तीस गुणांसाठी आहे. लेखी वीस गुण आणि तोंडी परीक्षेसाठी दहा गुण आहेत. आता आपण प्रश्नपत्रिका पाहू. प्रश्न क्रमांक पहिला, शब्द ऐकून लिही. शिक्षक शब्द सांगतील ते विद्यार्थ्यांनी ऐकून लिहायचे आहेत. इथे नमुना दाखल काही शब्द दिलेले आहेत. माळ, पक्षी, शाळा, राजू, आंबा, एडका, बाबा, तवा, सनई, हत्ती. प्रश्न क्रमांक दोन, सूचनेप्रमाणे प्रश्न सोडव. गुण दोन. शब्दात लपलेले अर्थपूर्ण शब्द शोध व लिही. पेडगाव, पेड गाव. बालभारती, बाल भारती. त्यानंतर भारसुद्धा शब्द तयार होतोय किंवा भाती शब्द तयार होतोय. खालील अक्षरे वाच व गिरव. न, ख, थ. प्रश्न क्रमांक तीन, चित्र बघ व चित्रात दिसणाऱ्या वस्तूंची नावे लिही. पाच गुणांसाठी हा प्रश्न आहे. कमीत कमी पाच नावे लिहा. फुगा, गाडी, बाहुली, आईस्क्रीम, पाळणा, दुकाने, माणूस, बाई, मुले या प्रकारे तुम्ही नावे लिहू शकता. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, खालील प्रश्न सोडव. गुण पाच. दिलेल्या अक्षरांपासून शब्द बनव व लिही. किल्ला, बिल्ला, डल्ला, खाल्ला, गल्ला, पल्ला, सल्ला, हल्ला. शब्द जोडायचे आहेत आणि त्यानुसार शब्द तयार करायचे आहेत. आता तोंडी परीक्षेसाठी शिक्षक कोणते प्रश्न विचारतील ते पाहू आपण. तोंडी परीक्षा दहा गुणांसाठी आहे. खालील अक्षरे व शब्द वाच. अभय, पैठणी, क्ष, ससा, हरिण, सदाफुली, टेबल, ढ. तीन गुणांसाठी. खालील वाक्य वाच, कोणतेही दोन. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. शिक्षक वाक्य देतील, त्यांचं वाचन करायचं आहे. हा भारताचा पर्वत हिमालय. मी आंबा खातो किंवा खाते. गावाजवळ ओढा होता. प्रश्न क्रमांक सहा, भाषण व संभाषण कौशल्य विकासासाठी तुम्हाला शिक्षक कविता किंवा भाषण, बडबड गीत यापैकी म्हणायला सांगू शकतात पाच गुणांसाठी. काही शब्द ऐकून लिहायला सांगतील. इथे शब्द दिलेले आहेत, त्यांचंही वाचन करा. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका लेखी प्लस तोंडी उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व पेपर उपलब्ध आहेत, ते पहा.